भारत देशाचा सर्वात मोठा सण मानला जाणारा दीपावली सण, या सणानिमित्त सर्व देशवासियांना, सर्व आमच्या हितचिंतकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच आपल्या kopargaon शहरामध्ये आणि तालुक्यातून, नगर जिल्हा असेल, असेल नाशिक जिल्हा असेल, या जिल्ह्यातून लोक जे येणारे आहे या kopargaon शहरात, जे नावाजलेलं नाव आहे आमचा kopargaon वाहन बाजार, या वाहन बाजारात गेली चाळीस वर्षापासून अविरत सेवा नागरिकांची होत आहे. आम्ही सर्व इथं संपूर्ण आमचं एक कुटुंब आहे. इथं गेले पन्नास वर्ष चाळीस वर्षापासून आम्ही साधारण पन्नास साठ लोक इथं आमची रोजीरोटी चालत आहे. आम्ही सर्व ग्राहकांना अगदी व्यवस्थित सर्व्हिस देतो. कुठल्याही गाडीत फसवणूक होत नाही. इथं कुठलेही कागदपत्राविना गाडी विकल्या जात नाही. आपण एकदा इथं अवश्य भेट द्या, कारण या चारी पाची जिल्ह्यांमधून या गावात येणाऱ्या लोकांना अगदी चांगल्या पद्धतीने गाड्या आम्ही देतो आणि गाडी तपासल्याशिवाय आम्ही सुद्धा लोकांना विकत नाही. ही आणि दुसरं, kopargaon शहरातून संपूर्ण म्हणजे अख्ख्या जिल्ह्यांमध्ये नाव झालेला असा हे अपना बाजार, याच्या सर्व ग्रु ग्रुपतर्फे मी सर्वांना पुन्हा एकदा दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि ग्राहकांना विनंती करतो, आमच्याकडे जवळपास चार महिने वापरलेली गाडीपासून तो ओल्ड मॉडेलपर्यंत गाड्या इथं अ, उपलब्ध आहे. या गाड्या बघण्यासाठी आपण एकदा अवश्य भेट द्यावी.
अपना बाजार चालू केलेला आहे पंचवीस ते तीस वर्षापासून. आम्ही गिरायकांचा विश्वास संपादन केलेला आहे आणि सर्वात महत्त्वाचं आम्ही जो बाजार चालू केला एक सेवा म्हणून केलेला आहे आणि इथं कुठल्याही प्रकारची फसवेगिरी केली जात नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं विश्वास ठेवून बाहेरून चार जिल्ह्यातून लोक येत आहे, विश्वास ठेवून काम करत आहे. आम्ही त्यांना सेवा देतोय. पेपर नावावर केल्याची गाडी देत नाही, कुठल्याही विरुद्ध फसवेगिरी केली जात नाही. एक विश्वास पात्र व्यवहार आमचा असतो इथं. त्यामुळे एक आमच्याकडे कस्टमर येत आहे, एक विश्वास ठेवून येत आहे. आमच्या अपना बाजारच्या परिवारातर्फे सर्वांना मी शुभेच्छा देतो.
जर दुचाकी घ्यायची असेल तर किती रुपये भरावे लागेल? काय फायनान्स सेवा इथं उपलब्ध आहे का?
बघा, आजपर्यंत जुन्या गाड्यांवर फायनान्स उपलब्ध नव्हतं. आता पहिल्यांदा दहा ते बारा हजारात आपण कोणतीही अ, जुनी मोटरसायकल घ्यायचा विचार करत असाल तर पहिल्यांदा अपना बाजारमध्ये फायनान्स आपण तीन अ, जिल्ह्यासाठी उपलब्ध केलेला आहे, नाशिक, नगर आणि संभाजीनगर. यातून तुम्ही कुठलेही कस्टमर असतील त्यांनी अपना बाजार द्यावा, दहा ते पंधरा हजार रुपये घेऊन यावा, आधार कार्ड, पॅन कार्ड आणि ए टी एम कार्ड यांनी घेऊन यावा. सोबत कोणतीही टू व्हीलर, मोपेड गाडी असू द्या, कोणतीही गाडी असू द्या, त्याच्यावर आम्ही अ, दहा ते पंधरा हजार रुपयात तुम्हाला गाडी उपलब्ध करून देणार.